मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्याकांडातील चार आरोपींना अटक करण्यात आली आहे, तर इतर तीन मुख्य आरोपी फरार आहेत. घटनेला एकोणीस दिवस उलटून गेले असले तरी पोलिसांना अद्यापही या फरार आरोपींचा ठाव ठिकाणा लागलेला नाही. त्यानंतर त्यांच्या अटकेसाठी बीडमध्ये आज सर्वपक्षीय महामोर्चाही निघाला. जनतेचा आक्रोश बीडच्या रस्त्यावर दिसून आला. यानंतर आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सीआयडीचे अप्पर पोलीस महासंचालक प्रशांत बोरुडे यांना आदेश देऊन फरार आरोपींची संपत्ती तातडीने जप्त करण्याचे आदेश दिले आहेत. ही कारवाई तातडीने करण्याचे आदेश देण्यात आल्याने आता सीआयडीची टीम तातडीने या कामाला लागली असून सुदर्शन घुले, कृष्णा आंधळे, सुधीर सांगळे या तीन आरोपींची संपत्ती सीआयडी कडून जप्त करण्यात येईल. या तीन आरोपींच्या शोधासाठी पोलिसांची पथके तयार करण्यात आली आहे, पण तरीही अद्यापही ते सापडलेले नाहीत. खंडणीचा आरोप असलेला आणि या हत्या प्रकरणातील मास्टरमाइंड म्हणून ज्याच्यावर संशय व्यक्त केला जात आहे त्या वाल्मिक कराडवरही मोठी कारवाई करण्यात येणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. कालच सीआयडीच्या पथकाकडून वाल्मिक कराडच्या पत्नीची चौकशी करण्यात आली. सीआयडी कडून चाळीस मिनिटे ही चौकशी झाली. या चौकशीतून सीआयडीच्या हाती मोठी माहिती लागली असण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादीच्या जिल्हाध्यक्षांचीही आणि कराडच्या दोन बॉडीगार्डची चौकशी करण्यात आली आहे. त्यामुळे वाल्मिक कराडवरही मुख्यमंत्री कारवाई करण्याचा मोठा आदेश देण्याची शक्यता आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा Lokasha tv आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.